MH Bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
Dr Jivan Bhaulal Rajput म्हणजेच आपल्या सर्वांचा लाडका JR. नेमकं कोण आहेत डॉक्टर जीवन राजपूत, म्हणजेच कोण आहे JR? मध्य भारतातील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर जीवन राजपूत यांचं नाव लौकिक आहे. हाच नाव लौकिक मिळवण्यासाठी त्यांना प्रचंड संघर्ष करावा लागला. ग्रामीण भागातील एका गरीब मध्यमवर्गीय कुटुंबातील मुलगा ते नामांकित न्यूरोसर्जन आणि संवेदनशील सामाजिक व्यक्तिमत्वात त्यांना परावर्तित करणारा त्यांचा जीवन प्रवास अत्यंत खडतर होता. याच खडतर जीवन संघर्षातून डॉक्टर जीवन राजपूत घडत गेले आणि ते वैद्यकीय क्षेत्रातील योगदानासोबतच विविध स्तरावर आपले सामाजिक भान जागृत ठेवून सेवा देत आहेत. शेती, पशुपालन, पर्यावरण संवर्धन, विधी व कायदा, रोजगार निर्मिती, शैक्षणिक सहकार्य, विविध आरोग्य शिबिर यातून समाजाची सेवा त्यांनी केली आहे. अथक परिश्रमातून आणि सातत्यातून त्यांचा रुग्णांचा प्रती असणारा अतूट विश्वास तसेच निरपेक्ष आरोग्य सेवेतून त्यांच्या चेहऱ्यावर दिसणारं समाधान त्यांचं अष्टपैलू व्यक्तिमत्व प्रतिबिंब करते. डॉक्टर जीवन राजपूत यांचा स्वभाव हा मनमिळावू, सर्वांशी चांगले संबंध, सहनशीलता, कष्टाळू, संघर्षाला सामोरं जाणारं, एकाच वेळी अनेक कार्य करण्याची क्षमता असणारं, निस्वार्थपणे सेवा करणारं, देशप्रेम, मातृभूमी आणि सत्यासाठी तळमळीने धडपडणारं एक अखंड कार्याचा आणि त्यांच्या जीवनाचा पैलू दाखवणारा हा चित्रफितीतील प्रवास पाहूयात. डॉक्टर जीवन राजपूत यांचं बालपण आणि शिक्षण. डॉक्टर जीवन राजपूत यांचा गरीब वर्गातील मध्यमवर्गीय कुटुंबात 900 लोकसंख्या असलेल्या बेंदवाडी या गावात जन्म झाला. शेतकरी कुटुंबात जन्मल्यामुळं अगदी त्यांची मातीशी नाळ जोडली गेली. त्यांचे वडील शिक्षक आणि शेतकरी असल्यामुळं प्रतिकूल परिस्थितीत त्यांच्यात शिक्षणाची आवड निर्माण झाली. पहाटे 5 वाजेपासून त्यांचा दिनक्रम सुरू व्हायचा. तो शेतीची कामे, त्यानंतर शाळा, उर्वरित कामे असा दिनक्रम असायचा. हीच दिनचर्या मामाच्या गावाला पण होती. ती सातवीपर्यंत चालली. सातवीसाठी ते वडिलांसोबत सायकलवरून तालुक्यातील पालखेड येथे 5 किलोमीटरचा प्रवास करायचे. मेहनतीच्या जोरावर 1993 साली सातवी बोर्डात ते प्रथम आले. नंतर इयत्ता आठवीसाठी जिल्हा परिषद मुलांची शाळा वैजापूर येथे प्रवेश मिळवला. वैजापूर येथे आठवी नववीत असताना दहेगाव येथील कॉलेजमध्ये असलेले उगले मित्रपरिवार पार्टनर म्हणून सोबत होते. दहावीला स्टेट बँक ऑफ हैदराबादचे मॅनेजर रूम पार्टनर सोबत होते. त्यामुळं सर्व स्तरावरील व्यक्तींशी जुळवून घेण्याचा स्वभाव अंगीकृत झाला. तेव्हा स्वयंपाक करणे, कपडे धुणे, सगळी स्वतःची कामं स्वतः करून त्यांनी शिक्षण घेतलं.
महाविद्यालयीन शिक्षणास त्यांचा प्रारंभ. पुढील शिक्षणासाठी Dr Jivan Rajput Chhatrapati Sambhajinagar येथे आले. 11वी विज्ञान शाखेत त्यांनी प्रवेश निश्चित केला. राहण्यासाठी छत्रपती संभाजीनगर येथे 10 बाय 12च्या छोट्याशा खोलीत ते मामाच्या मुलासोबत राहू लागले. यावेळी सुद्धा वेगळा संघर्ष झाला. शालेय संपूर्ण शिक्षण हे ग्रामीण भागातील जिल्हा परिषद शाळेत असल्यानं इंग्रजी भाषेचा अभाव हा विज्ञान शाखेसाठी आव्हान ठरला. इंग्रजी भाषा कानावर पडण्यासाठी श्री आगडे सरांच्या मार्गदर्शनाखाली देवगिरी महाविद्यालयात, विवेकानंद महाविद्यालय आणि सरस्वती भुवन महाविद्यालयात या ठिकाणी सायकलवर धडपड केली. जास्तीत जास्त इंग्रजी शिकले, बायोलॉजी वर्गात उपस्थिती लावली आणि अखेर अभ्यासातून त्यांनी इंग्रजी भाषेची साधना केली. यश मिळालं तेही अगिनत गणित असतं. अखेर अभ्यासातून त्यांनी इंग्रजीची भाषेची साधना मिळवली, पण यशही मिळवून दाखवलं. इंजिनिअरिंग ते मेडिकलचा प्रवास त्यांना आयुष्याला कलाटणी देणारा मुख्य निर्णय ठरला. 12वीनंतर Dr Jivan Rajput यांना त्यांच्या आवडत्या शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयात प्रवेश मिळाला. त्यांनी मेकॅनिकल इंजिनिअरिंगचा एक वर्षाचा अभ्यासक्रम पूर्ण केला. परंतु वडिलांचं स्वप्न होतं जीवन राजपूत यांनी डॉक्टर व्हावं. हेच स्वप्न पूर्ण करण्यासाठी त्यांनी 1999मध्ये सीईटी परीक्षा दिली. या परीक्षेत पहिल्याच प्रयत्नात मराठवाड्यात VJNT OBCमधून पहिला आणि महाराष्ट्रात दुसरा क्रमांक पटकावला. MBBSसाठी पुण्याच्या बीजे वैद्यकीय महाविद्यालयात व ससून हॉस्पिटल येथे प्रवेश निश्चित झाला. कुटुंबातील जबाबदारी सांभाळत संघर्ष चालू ठेवला. MS surgeon सर्जरीसाठी मुंबई येथील ग्रँट मेडिकल कॉलेज व जे जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल्स येथे प्रवेश मिळवला आणि शेवटी पुढील अभ्यासक्रमासाठी त्यांनी 2011मध्ये केरळ ऑल इंडिया सुपर स्पेशालिटी परीक्षा दिली. या परीक्षेत पहिल्या क्रमांकानं उत्तीर्ण होऊन केरळमधील न्यूरोसर्जरीचा सर्वात कठीण कोर्स निवडला आणि 2014मध्ये न्यूरोसर्जन ही पदवी घेतली. मातृभूमीच्या गरजा आणि गरजवंत रुग्णांना सेवा देण्यासाठी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, घाटी, छत्रपती संभाजीनगर येथून पुढील वैद्यकीय सेवेची सुरुवात झाली आणि मग सुरू झाली ध्येयाकडे वाटचाल. वैद्यकीय शिक्षणातील पुणे येथे संघर्ष. 20 रुपये किमतीची चप्पल आणि टी शर्ट घालून MBBSचे शिक्षण घेण्यासाठी Dr Jivan Rajput पुण्याला पोहोचले. कुटुंबाला हातभार लावण्यासाठी त्यांनी MBBSची पदवी हातात पडताच सरकारी नोकरी मिळवली. राज्याचे तत्कालीन आरोग्यमंत्री यांच्या आंबेगाव तालुक्यातील निरगुडसर प्राथमिक आरोग्य केंद्रात त्यांनी 2.5 वर्ष आरोग्य अधिकारी म्हणून काम केलं. या दरम्यान ग्रामीण आरोग्य समस्या आणि शासकीय आरोग्य सुविधा यांचा अभाव त्यांनी खूप जवळून अभ्यास केला.
मुंबईच्या संघर्षातून त्यांनी यशाकडे वाटचाल केली. ग्रॅट मेडिकल कॉलेज व जे जे ग्रुप ऑफ हॉस्पिटल येथे 24x7 तास काम करत या ठिकाणी डॉक्टरांना आणि रुग्णांना येणाऱ्या समस्यांचा अभ्यास सुरू करण्यास सुरुवात केली. संपूर्ण महाराष्ट्रातील निवासी डॉक्टरांसाठी संघर्ष सुरू केला. डॉक्टर Jivan Rajput यांनी मार्डच्या महाराष्ट्र अध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. त्यांनी डॉक्टर आणि रुग्णांच्या समस्यांचा अभ्यास करून शासनाला अहवाल सादर केला. राज्य सरकारनं तो स्वीकारला नाही, म्हणून त्यांनी तत्कालीन राष्ट्रवादी व काँग्रेसला सरकारला निषेध नोंदवत जुलै 2009मध्ये महाराष्ट्राच्या इतिहासातील सर्वात मोठं आंदोलन डॉक्टरांना आणि रुग्णांना येणाऱ्या समस्यांच्या कायमस्वरूपी सुख करण्यासाठी पुढाकार घेतला. पगारवाढ व इतर समस्यांबाबतच्या आंदोलनाला यश आलं. हे पूर्ण आंदोलन डॉक्टर Jivan Rajput यांच्या नेतृत्वात झालं. वैद्यकीय शिक्षण आणि केरळचा संघर्ष. केरळमधील राज्य सरकारी रुग्णालयात सगळ्यात महत्त्वाच्या विषयात शिकणारे ते पहिले भारतातील बिगर केरळी विद्यार्थी होते. तेथे त्यांनी विद्यार्थी चळवळीत भाग घेतला आणि विद्यापीठात विद्यार्थी प्रतिनिधी म्हणून काम केलं. आरोग्य आणि शिक्षणाचा वापर करून विचार परिवर्तन कसं केलं जातं याचा सखोल अभ्यास त्यांनी केला. केरळमधील शिक्षणानंतरचे पुढचं पाऊल डॉक्टर Jivan Rajput यांना मुंबई येथील नामांकित रुग्णालयातून चांगल्या पगाराची ऑफर येऊनही त्यांनी राष्ट्रसेवा आणि शिक्षण सेवा सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला. आपली जन्मभूमी असलेल्या छत्रपती संभाजीनगरला कर्मभूमीत रूपांतरित करून ऑक्टोबर 2014 पासून त्यांनी मराठवाड्यातील शासकीय रुग्णालयात रुजू होऊन गरजू रुग्णांसाठी देवदूताची भूमिका बजावली. डॉक्टर Jivan Rajput यांनी ग्रामीण भागासाठी चळवळीचा ध्यास घेतला. डॉक्टर Jivan Rajput यांनी गेल्या 10 वर्षात विविध आरोग्य शिबिरे आणि सामाजिक प्रबोधन कार्यक्रमांच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील बहुतांश गावात जनजागृती केली. क्वचितच असं एखादं गाव असेल जिथे डॉक्टर राजपूत यांनी भेट दिली नाही. आतापर्यंत सर्व प्रमुख गावांना भेटी देऊन तेथील आरोग्यविषयक समस्या, सामाजिक समस्या त्यांनी जाणून घेतल्या. तत्काळ त्यावरही कामही केलं. छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यातील सर्व तालुके आणि संबंधित गावांना डॉक्टरांनी भेटी दिल्या. माध्यमांना हवं हवंसं वाटणारं फ्रेंडली म्हणजेच मीडियाशी फ्रेंडली वागणारा चेहरा. डॉक्टर Jivan Rajput यांच्या सामाजिक कार्याची दखल अनेक व्यासपीठांनी घेतली आहे. आतापर्यंत त्यांना विविध क्षेत्रात 41 पुरस्कार प्राप्त आहे. वैद्यकीय सेवेसाठी मान्यता मिळाल्याबद्दलचा पुरस्कार, सर्वोच्च राज्यपाल सन्मान पुरस्कार, विविध संस्थांचे सन्मान तसेच राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पुरस्कार. हे पुरस्कार म्हणजे त्यांचे उदात्त, अखंड आणि निरपेक्ष कार्याची पोचपावती आहे. असं असलं तरी या पुरस्काराच्या पलीकडे जाऊन त्यांचं कार्यक्षेत्र हे समुद्रापेक्षा अथांग आहे आणि हे पुरस्कार म्हणजे त्या अथांग सागराला मायेनं भरतीच जणू.
Dr Jivan Rajput आणि जगण्याचा बीजमंत्र आपण जाणून घेऊया. डॉक्टर राजपूत यांचं कार्य, त्यांची कार्य करण्याची इच्छाशक्ती खरंच वाखाणण्याजोगी आहे. आतापर्यंत कधीच डळमळीत न झालेल्या या वटवृक्षाला असमंद जिल्हा आज लोकप्रियतेच्या दृष्टिकोनातून बघतोय. डॉक्टर राजपूत हे डॉक्टर राजपूतच नव्हे, तर ईश्वरानं पाठवला एक देवदूत आहे असेच जनतेला वाटतं. Dr Jivan Rajput यांच्या कार्याबद्दल, संघर्षाबद्दल तुम्हाला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. येणाऱ्या काळात भावी खासदार म्हणून तुम्हाला डॉक्टर राजपूत पाहायला आवडतील का? नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.